हॅलो, नमस्कार मंडळी. Kathaa Rangh by Sanika या कथामंचावर सर्व कथाप्रेमींचे मनापासून स्वागत. आज आपण गोविंद केशव भट यांच्या पानझड या पुस्तकातून करणी नावाची कथा ऐकणार आहोत. चला तर ऐकूया गोविंद केशव भट लिखित करणी ही कथा. कुठलीही गोष्ट मनाला लावून घ्यायची भगवंतरावांना सवयच होती. त्यांच्या जागी दुसरा एखादा बेफिकीर मनुष्य असता तर खालच्याच मजल्यावर राहणाऱ्या काशिनाथ गवंड्याच्या बिराडाकडे त्यानं एवढं लक्ष दिलं नसतं. ज्या जागेत काशिनाथ आणि त्यांची बायको लक्ष्मी राहत होती त्या जागेचाच असा काही गुण असल्यास न कळे, पण तिथे कुठलंच बिराड फार काळ टिकल्याचं भगवंतरावांना तरी आठवत नव्हतं. एक दोन महिने गेले नाहीत तर अडचणींना सोय करायला आलेला काहीतरी होऊन जागा सोडून निघून जाई. काशिनाथ तीन महिने झाले तरी अजून टिकाव धरून होता. त्याचा एकंदर रागरंग पाहता तो तेथून हलण्याचे काही लक्षण दिसत नव्हते. भगवंतराव यामुळे चिंता करू लागले होते. रोज संध्याकाळी कामावरून घरी आल्यावर हातपाय धुवायचे आणि समोरच्या अंगणात खाट टाकून त्यावर रात्रीची जेवणाची वेळ होईपर्यंत बसून राहायचं, हा काशीनाथचा अव्याहत कार्यक्रम होता. लक्ष्मीनं चहाचा कप आणून दिला की विडीच्या झुरक्याबरोबर एक एक घोट घेत काशीनाथनं आवाज लावायला सुरुवात करायची आणि मग दोन तास गाणी म्हणण्याचा त्याचा अखंड सपाटा सुरू होई. काशिनाथ मूर्ख होता की बिनडोक होता हे ठरवणं सोपं नव्हतं. इतका अप्रतिम बेसूर आणि भसाडा गळा सूडबुद्धीने देखील विधात्याने कोणाला दिला नसेल. काशीनाथला याची दादच नव्हती. गावात चालू असलेल्या तीन चार सिनेमातली गाणी घोळून घोळून ऐकणाऱ्याचा जीव फाटेपर्यंत तो म्हणत असे. त्यावेळी त्याचं भान हरपलेलं असे. नवीन सिनेमा आलेला असला की तेवढ्यापुरती त्याची गाणी बदलत. पण काशीनाथच्या म्हणण्याच्या पद्धतीत आणि कार्यक्रमात मात्र सुताचा फरक होत नसे. भगवंतरावांची उठाय बसायची खोली या बिराडाच्या नेमकी वर होती. खोलीच्या खिडक्या अंगणाच्या बाजूला होत्या. त्यांच्या डोळ्यांना आणि कानांना काशिनाथ आणि त्याचं गाणं याखेरीज अन्य विषयच राहिला नव्हता. आपल्याला काम करायला त्रास होतो असं भगवंतरावांनी धीर करून चार पाच वेळा सुचवून पाहिलं.
संध्याकाळचं उशिरापर्यंत बाहेर राहून पाहिलं. पण यामुळे एक वेळचं गाणं चुकलं तरी जेवण झाल्यावर झोप येईपर्यंत काशिनाथाची जलशाची जी दुसरी बैठक असे ती चुकणं शक्यच नव्हतं. भगवंतरावांना वेड लागायची पाळी आली होती. एकदा उसनं अवसान आणून त्यांनी काशीनाथला जे ऐकवायचं ते ऐकवलं. त्यावर घायाळ असल्यासारखा काशिनाथ बोलला, मला पोर नाही, बायकोला कुणी करणी केली, माझं दुःख मला लई झालंय म्हणून मनाची करमणूक करतो बापडा. तर या बामणाचं डोसकं उठतं, बघा न्याय. हीच एक गोष्ट नव्हे, बायकोला कुणी भुताळीनं करणी केली आणि तिची कूस अजून वांज राहिली या कल्पनेनं काशीनाथच्या घरात जे अंगारे, धुपारे आणि देव्या धुपणं सारखं चालू असे, त्यामुळेही भगवंतांना कसंसंच वाटे. त्यांचा भूताखेतांवर विश्वास होता असं म्हणता आलं नसतं, पण हे जे प्रकार चालत होते ते त्यांना पाहवत नसत. एखादा किडा सदऱ्याच्या आतून पाठीवर सरसर करीत जावा म्हणजे जसं वाटतं तसं त्यांना होई आणि त्यांचं मन अबोध भीतीनं कंपाकुल होऊन जाई. वाड्यातील इतर बिऱ्हाडं लक्ष्मीला अशीच कंटाळून गेली होती. लक्ष्मी अतिशय गलिच्छ आणि भांडकुदळ बाई होती. क्षय झाल्यासारखी पांढरी फटफटीत. चालायला लागली की डोलकाठी हलत असल्यासारखी वाटायची. नाक आणि गालाची हाडं खूप वर आल्यामुळे तिचा चेहराही भेसूर दिसे. लक्ष्मीच्या स्वभावातही अतिशय किरकिरा होता. ती सगळ्यांच्यावर जळफळाट करत असे आणि लहान मुलांना तर मनस्वी दुस्वास करी. लक्ष्मीच्या बाबतीत भगवंतरावांची पत्नी रमाबाई यांचं वाड्यातल्या इतर बायकांशी एकमत होतं. ते त्यांनी आपल्या पतीच्या कानावर घातलं होतं. स्वतःला मूल होत नाही त्याला दुसऱ्याने काय करावं? पण असा तोंडाळपणा आपण नव्हता पाहिला बाई. ही काय वागण्याची रीत झाली? गलिच्छपणानं आपल्या चौकाचा नुसता गटारखाना करून ठेवलाय. मेल्यांना संडाससुद्धा नीट वापरता येत नाही. तुम्ही या बाबतीत काही करत का नाही? भगवंतरावांची बुद्धी कुंठित झाली होती. घरचे मालक असते तरी बिऱ्हाडाला तडकाफडकी काढून टाकणं कितपत शक्य झालं असतं आणि साधलं असतं हा प्रश्नच होता. मग ते स्वतःच जिथे भाड्याने राहत होते तिथं त्यांचा इलाज काहीही चालण्यासारखा नव्हता हे उघड होतं.
एका रविवारी त्यांचा मित्र बाळ गद्रे जेव्हा त्यांच्याकडे सहजच आला तेव्हा भगवंतरावांनी ही सारी कहाणी त्याला सांगितली आणि म्हटलं, तू येशील बरोबर तर मालकांना तरी सांगूया. बाळ गद्रे म्हणाला, त्याचा काही उपयोग होणार नाही. सारे मालक हरामखोर असतात. भगवंतराव सुन्न होऊन त्याच्याकडे पाहत राहिले. थोड्या वेळानं बाळ गद्रेचा चेहरा उजळला. हसत हसत तो म्हणाला, आपण घालवतो हे बिऱ्हाड. काय देशील बोल. भगवंतराव करुण स्वरात म्हणाले, मी मास्तरडा, काय तुला देणार? कातडीचे जोडे करून तुझ्या पायात घालीन. त्याची काही जरूर नाही. मी आत्ताच नवीन बूट घेतलेत. दोन कप साखरेचा चहा पाज आणि वर सिगरेट. आहे कबूल? बोलल्याप्रमाणे बाळ गद्रे लगेच उद्योगाला लागला. गुप्तपणा राखण्यासाठी भगवंतरावांखेरीज अन्य कुणालाही आपण काय करणार आहोत याचा त्यानं पत्ता लागू दिला नाही. भगवंतरावांचा भित्रट स्वभाव लक्षात घेऊन सारा बेत स्वतःच पार पाडायचं त्याने ठरवलं. त्यासाठी तीन रात्री त्यानं भगवंतरावांकडेच मुक्काम केला. त्याच्या बेताला रात्रीशिवाय सोयीस्कर वेळ नव्हता. पहिल्या रात्री त्यानं नदीच्या वाळूतून सात गुळगुळीत दगड आणले. ते चुन्यात बुचकळून काढले. त्यावर शेंदराचे वेडेवाकडे ठिपके दिले आणि ते काशीनाथच्या उंबरठ्यापुढे अर्धवर्तुळाकार मांडून ठेवले. दुसऱ्या रात्री त्यानं हिरव्यागार लिंबाच्या सात मोठ्या फोडी केल्या आणि त्यांना कुंकू चोपडून त्या तशाच पद्धतीने रचून ठेवल्या. त्याच्या अपेक्षेप्रमाणे परिणाम व्हायला लागला होता. पहिल्या दिवशी सकाळी उठल्याबरोबर सात खडे पाहून लक्ष्मी घाबरून ओरडली. या प्रकाराकडे दुर्लक्ष करण्याचा काशीनाथचा विचार होता. पण जेव्हा लक्ष्मी ते खडे ओलांडून उंबरठ्याबाहेर यायला तयार होईना, इतकंच नव्हे तर तिने काशीनाथच्या कमरेला धरून त्यालाही मागे खेचलं, तेव्हा काशीनाथचा नाईलाज झाला. मागच्या दारानं बाहेर पडून त्यानं एका जवळच्या मांत्रिकाला बोलावलं आणि खडे उचलविले.
लक्ष्मी तोपर्यंत घरात बसून होती आणि नंतर लक्ष्मीने धसका घेतला. पुन्हा मांत्रिकाला बोलावण्याची वेळ आली. पण लक्ष्मीचं समाधान तेवढ्यानं झालं नाही. ती काशीनाथला म्हणाली, हे काम साधंसुधं दिसत नाही. सातपूरचा भगत प्रख्यात आहे असं तुम्ही म्हणाला होतात ना, त्यालाच घेऊन या. त्याच्याशिवाय हे आटपणार नाही. काशीनाथनं कामावरून दुपारची रजा घेतली आणि तो सातपूरला जाऊन आला. इकडे बाळ गद्रेने तिसरा प्रयोग केला. एक मोठं रसरशीत लिंबू त्याने आणलं. सात टाचण्या घेतल्या. त्या जास्वंदीच्या फुलाच्या रसात चांगल्या बुडवून काढल्या आणि वाळवून लिंबात टोचून लिंबू उंबरठ्यावर व्यवस्थित ठेवून दिलं. आदल्या दिवसापासूनच धसक्यानं लक्ष्मीचं अन्न तुटलं होतं. त्यात या शेवटच्या प्रकारानं तिची कंबरच खचली. तिच्या तोंडून शब्दच फुटेना. तिच्या चेहऱ्यावर अगदी प्रेतकळा आली. काशीनाथचे आणि लक्ष्मीचे काही नातेवाईक बातमी लागताच गोळा झाले होते. सारा वाडाही काहीशा अचंब्यानं, काहीशा भीतीनं हादरून गेला होता. खुद्द रमाबाईसुद्धा भेदरून म्हणाल्या होत्या, असं नव्हतं झालं बाई या वाड्यात कधी. काशिनाथ हवालदिल होऊन भगताची वाट पाहत होता. भगतानं सकाळी येतो म्हणून कबूल केलं होतं, पण बारावर एक वाजायला आले तरी त्याचा पत्ता नव्हता. काशीनाथनं एकाला पिटाळलं आणि तो दातखीळ बसलेल्या आपल्या बायकोजवळ येऊन बसून राहिला. शेवटी संध्याकाळी पाचच्या सुमारास भगत आला. मध्यंतरी बाळ गद्रे शिष्टासारखा खाली आला आणि त्यानं उंबऱ्यावरचं लिंबू उचललं. जमलेली सारी माणसं एका सुरात ओरडली, त्यासनी हात नका लावू भाऊ. पण बाळ गद्रेने त्या ओरड्याकडे लक्ष दिलं नाही. त्यानं मुद्दाम लिंबू उचलून घेतलं आणि विजेचे धक्के लागल्यासारखे हाताला झटके देत त्यातली एक टाचणी उपटून काढली. टाचणी लाल झाली होती. ती पाहून बाळ गद्रेनं मोठ्या आश्चर्याचा आविर्भाव केला आणि भोवताली साऱ्या मंडळींच्या तोंडातनं भीतीचा अस्फुट हुंकार बाहेर पडला. भगतानं जेव्हा हा काय प्रकार आहे म्हणून प्रश्न टाकला तेव्हा त्याला सगळ्या हकीकतीबरोबर ही गोष्टही सांगण्यात आली.
वाड्यातले बहुतेक सारे लोक अंगणात जमा झाले होते. त्यात बाळ गद्रेही होता. भगतानं अंगणात आसन ठोकलं आणि बऱ्याचशा वस्तू आणण्यासाठी हुकूम सोडला. लाल अलवणाचं फडकं, खण, नारळ, विडा, सुपारी, हळद कुंकू, सव्वा रुपया. जिन्सा आल्यावर त्यानं एका चौरंगावर आलवण हंतरलं व त्यावर आपल्याजवळची पितळेची देवीची मूर्ती ठेवली. तिला खण पांघरला. समोर विडा, सुपारी, नारळ व दक्षिणा ठेवली. मग त्यानं लक्ष्मीचं एक लुगडं मागून घेतलं. ते लुंगीसारखं आपल्या कमरेभोवती गुंडाळलं. हळदी कुंकवाच्या पुड्या मूर्तीवर रचून स्वतःच्या कपाळी मळवट भरला. देवीच्या समोर उदबत्त्या लावून ठेवल्या. एका ताम्हणात कापराची जळत चेतवली. लक्ष्मीला जवळच बसवलं होतं. एवढी सिद्धता झाल्यावर जय अंबाबाई म्हणून भक्तानं आरोळी मारली. उडी घेऊन देवीच्या पुढ्यात आसनमांडी ठोकली आणि अंगाला आळोखी पिळोखी द्यायला सुरुवात केली. थोड्याच वेळात भगत घुमायला लागला. त्याच्या घुमण्याचा आवाज क्षणाक्षणाला वाढू लागला. बाळ गद्रे कुतूहलानं आणि भगवंतराव मनातल्या मनात घाबरून सारा प्रकार अवलोकन करीत होते. भगत अगदी जख्ख म्हातारा होता. तो आला तेव्हा त्याचं अंग कापत होतं आणि स्वरही खोल आणि कापरा येत होता. पण लुगडं लपेटून आणि मळवट फासून तो जेव्हा जोराजोराने घुमू लागला तेव्हा त्याच्या अंगी एवढी शक्ती एकदम कुठून आली याचा बाळ गद्रेला जरा विस्मयच वाटला. भगत बोलू लागला, लई खराब भयंकर करणी केली या. या सर्व गोष्टीचा लक्ष्मीवर मोठा आश्चर्यकारक परिणाम होत होता. तिची लुप्त झालेली चेतना जणू पुन्हा आली होती आणि भगतानं जेव्हा करणी केल्याचं सांगितलं तेव्हा तिला अगदी हायसं वाटलं. तिची दातखीळ उकलली. कोणी वृद्ध बाईने विचारलं, देवी, मग याला उपाय काय? देवीचा कोप करून घेतला आहेस, भगत सांगू लागला. सर्वांच्या चेहऱ्यावर, विशेषतः लक्ष्मीच्या, भीतीयुक्त प्रश्नचिन्ह उमटलं. जोरजोरात घुमत भगत बोलला, दाराशी सात खडे पडले. सप्तशृंगाला सात कडा व्हायचा नवस केला व्हता की नाय?
आणि सात लिंबा आली लिंबारा बांधून सप्तशृंगाची पूजा कराया बोलली व्हतेस की नाय? लक्ष्मी हे नवस बोलली होती की नाही कुणालाच ठाऊक, पण तिनं देवीपुढे सरळ लोटांगण घेतलं आणि आपल्या चुकीचा रडत रडत कबुली जबाब दिला. हात जोडून काशीनाथनं विचारलं, देवी, आम्ही लेकरं आहोत तुझी. माफ करा आणि आम्हाला रस्ता दाखवा. प्रथम इथं देवीची पूजा करा, महानैवेद्य करा. बोकड दिल्यावाचून देवी शांत व्हायची नाय आणि मग सप्तशृंगीला बिगीबिगी जावा. मग आमचं संकट दूर होईल ना? आमच्या इच्छा पूर्ण होतील ना? हा मग? बाळ गद्रेला हसू येत होतं. ते भगवंतरावांकडे पाहून त्यानं मोठ्या कष्टाने आवरून धरलं होतं. आता तो एकदम पुढे आला आणि त्यानं विचारलं, देवी, या जागेत काही आहे असं नाही का वाटत तुम्हाला? इथं असं कधी झालं नव्हतं पूर्वी. झपाटली या जागा, देवी बोलली. मला वाटलंच, बाळ गद्रे म्हणाला. मी सहज लिंबू उचलायला गेलो, पण आता माझा हात आखडल्यासारखा झालाय. बाळ गद्रेनं आपला ताठरलेला हात सर्वांना दाखवला. भीतीची एक लहर त्या जमावात चमकून गेली. तुझा विश्वास नाही देवीवर? बाळ गद्रे एकदम म्हणाला. असं कसं होईल देवी? विश्वास नसता तर मी इथं आलोच नसतो. माझ्यावरही देवीची कृपा असावी. क्षणभरानं बाळ गद्रे आणि भगवंतराव तेथून सटकले. वर गेल्यावर भगवंतरावांच्या हातावर टाळी देत बाळ गद्रे हसत हसत म्हणाला, बेट्या, झालं तुझं काम. मी हलवून खुंटा बळकट केलाय. तुझ्या काशीनाथला तो भगत चांगलाच गंडा घालणार आहे. पण मरो तो. दोन तीन दिवसांवर काही तो आता इथं थांबायचा नाही. तो गेल्याचं मला सांगायला मात्र ये. बाळ गद्रे म्हणाला तसंच झालं. दोन दिवसांनी भगवंतराव जेव्हा बाळ गद्रेच्या घरी बिराड हलल्याचं म्हणून सांगायला गेले तेव्हा तो बिछाण्यावर लोळत असल्याचं त्यांना आढळून आलं. भगवंतरावांनी घाबरून विचारलं, काय झालं रे बाळ? काही नाही रे, बाळ गद्रे बेफिकीरपणे बोलला. हात आखडल्याचं नाटक जरा अधिक झालं, त्यामुळे मला वाटतं शीर आखडलीय. चोळून थांबेना म्हणून लेप लावून आलो. सकाळी सिगरेट पेटवीत होतो, पण कसं कुणास ठाऊक बँडेज पेटलं.
तर श्रोते हो, कशी वाटली तुम्हाला ही कथा? या कथेबद्दल तुमच्या कमेंट नक्कीच आपल्याला आपल्या या चॅनेलवर कळवा. घेऊन येईन अशीच एखादी पुन्हा छानशी नवीन गोष्ट. तोपर्यंत नमस्कार.